Satara जिल्ह्यातील महत्त्वाची बातमी. खंडाळा सेतू कार्यालयात दाखल्यासाठी एक हजाराची मागणी, अर्जदाराने चक्क कपडेच ठेवले गहाण. सेतू कार्यालयाची अब्रू चव्हाट्यावर.
माझ्या एका मित्राचे ऐपतदार दाखला खंडाळा तहसील कार्यालय सेतू आस्थापनाकडे मागील आठ दिवसापासून प्रलंबित आहे. तर सदर सेतुचालक मुकेश बाळू सपकाळ नामक या इसमाने मी एक हजार रुपये त्यास लाच न दिल्या कारणाने त्याने माझा दाखला प्रलंबित ठेवला आहे. आज रोजी तहसील कार्यालय खंडाळा येथे आलो असता अ, तहसीलदार साहेब यांनी त्याच्यावर क्युरी काढली आहे की दाखल्याचा फॉर्मॅट तपासून चर्चेसाठी येणे, अशी क्युरी आणि टिप्पणी शेरा सदर अर्जाच्या म्हणजेच की त- ऐपतदार दाखल्याच्या एफ सीवरती मारला होता. तर तो एफ सीवरचा दाखला मला तो दाखवून तो मला म्हटला की साहेबांना एक हजार रुपये न दिल्या कारणाने सदर दाखला तुझा क्युरीमध्ये काढला आहे. तर याच अनुषंगाने आज रोजी मी माननीय निवासी नायब तहसीलदार सो.